हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे.
अरे, मला मागचं काहीच दिसत नाहीये.
मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
सगळ्या तिने बॅगा टाकल्या तिने.
आम्ही चाललो आहे प्रेमच्या लग्नाला. ॲक्च्युली आमचे सवईकर काका आहेत, समोर राहतात आमच्या. तर त्यांच्या मुलाचं लग्न आहे प्रेमचं आणि त्र्यंबकेश्वरला लग्न आहे. तर आम्ही आता जस्ट इगतपुरीमधून निघालेलो आहे. इकडे आहे आमची विधा. <laughs> तिने ॲक्च्युली साडी वेअर केली होती, पण तिला खूप जास्त गरम व्हायला लागलं. आम्ही बसमध्ये गेलेलो, पण सडनली आमचा प्लॅन चेंज केला आम्ही आणि आम्ही आता भाऊची कार आहे तर कारने जातोय, कारण मुली खूप चिडचिड केलं असतं आणि खूप शार्वी पण खूप क्रँकी होते. मग त्याच्यामुळे मग हा प्लॅन केला की आपण कार घेऊन जाऊया आणि अचानक आमचा प्लॅन चेंज झाला. आता कारने निघतोय.
कुठले गाणे लावायचे?
इकडे वहिनी आहे, त्यांनी अशी मस्त ब्लॅक साडी वेअर केली आणि खूप जास्त घाईघाईमध्ये आम्ही तयारी केली.
त्याच्यातले नाही लागणार. प्लेलिस्ट मला
अगदी केस पण विंचरलेले नाही आहेत, बाकीची तयारी केली आहे. इथे माझी शार्वी. शार्वी नाही, तिचं लक्ष नाहीये.
त्याच्यातून लावावं लागेल
हा विदा, हाय.
स्पॉटीफाय मध्ये सर्च करायचं मला हे गाणं पाहिजे.
अरे वा,
नाही लागणार याच्यात सर्च. स्पॉटीफायला सगळे गाणे आहेत.
झोप आलीये, झोप आलीये.
त्याच्यात सर्च कर आणि ते.
तर अशा पद्धतीने आमचा खूप छान असा प्रवास सुरू झाला लग्नाला जाण्यासाठी. सगळ्यांनी मस्त तयारी केली होती, साड्या वगैरे वेअर केल्या होत्या वहिनींनी आणि मी. बसमध्येच जाणार होतो, पण सीट्स वगैरे अवेलेबल नव्हत्या. मग त्याच्यामुळे आणि मुली पण रडल्या वगैरे असत्या, गरम होत होतं. मग त्याच्यामुळे मग गाडीने जाण्याचा प्लॅन केला आणि आम्ही निघालो. मुलींची मस्ती चालू होती आणि प्रवास एकदम छान चालू होता आमचा. आणि जेव्हा गाडीत बसल्यानंतर मुली अशा खेळायला लागल्या, छान इकडे तिकडे बघायला लागल्या बाहेर, तर मग तेव्हा असं वाटलं की बरं झालं आपण गाडीनेच आलो, कारण बसमध्ये खूप त्रास झाला असता. आणि जेव्हा असे आपण आपणच असलो ना आपल्या आपल्या फॅमिलीबरोबर, की मुलं पण छान खेळतात. आणि जेव्हा सगळे जास्त लोकं दिसायला लागतात, जास्त चेहरे नवीन नवीन बघतात, तेव्हा मग मुलं जास्त किरकिर करतात आणि जास्त त्रास देतात. मग त्याच्यापेक्षा हा एक बेटर ऑप्शन वाटतो की आपलं आपलं निघून जायचं. बाहेर थोडा थोडा ऊन आणि पावसाचं असं वातावरण होतं. हायवेला इतकी काही प्रचंड गर्दी नव्हती नाशिक एक्सप्रेसवेवर, तर मग छान वाटत होतं. काही ट्रॅफिक वगैरे नव्हती. मस्त लग्नाला जाण्याचा हा प्रवास खूप छान आणि आनंददायी वाटत होता. तसं बघायला गेलं तर इगतपुरीपासून त्र्यंबकेश्वरला जाण्याचं अंतर इतकं काही नाही आहे, अगदी एक तासामध्ये आपण पोहोचून जातो.
त्र्यंबकेश्वरमध्ये तर संदीप युनिव्हर्सिटी म्हणून आहे, फार मोठी युनिव्हर्सिटी आहे त्र्यंबकेश्वरच्याच रस्त्याला. तर मग तिथेच एक लॉन्स आहे, तर त्या लॉन्समध्ये हे लग्न होतं आणि खूप छान असा लॉन्स होता. आमच्या घरामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे म्युझिक लवर्स आहेत. मग त्याच्यामुळे मस्त असे गाणे लावले आणि छान मस्त गाणी गाणी ऐकत आणि गुणगुणत आम्ही निघालो.
दादू, पुन्हा बोल परत.
मान.
छान बोल, व्हिडिओ काढते आता.
हा.
कुत्र सोडलंय मी बघ.
ये तो हुए सुर, अब इन पे बिठाएं बोल.
देत नाही ना ती. त्यांना बोल ना जागा दे. भाऊ, सांग ना त्याला जागा दे.
तुम ऐसा करो,
बरं, जवळ जाऊ, जवळ.
ये गाव.
मेरे
हा, बोल बोल.
क्रॉस करून राईट घ्यायचं ना. हायवे आल्यावर. आला ना हायवे. राईट.
आवाज वाढव. नाही, इचा इचा जोरात बोल.
बघू, ऍड्रेस बघू बेटा.
अरे वा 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 वा, good girl, good girl, good girl. आणि असं मस्त आनंदात मस्त प्रवास झाला आणि एकदम फ्रेश फ्रेश आम्ही पोहोचलो लग्नाला, म्हणजे लग्नाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. आणि आम्ही पोहोचल्याच्या नंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये लगेचच बस आल्या, ज्या 2 बस केलेल्या होत्या इगतपुरीपासून, त्या बस पण आल्या आणि सगळं वऱ्हाड जमा झालं. बंद करा. हल्ली जास्त कुठे जायला जमत नाही, पण उगाचच आता प्रेमचं लग्न आहे म्हटलं तर यावेळेस यायला जमलं. म्हणजे असे जेव्हा लग्न असतात किंवा काही असे मोठे मोठे सोहळे असतात तेव्हा आपण एकत्र सगळे जमा होतो आणि मग फार आनंद होतो, सगळ्यांमध्ये खूप एन्जॉय करता येतं आणि मजा येते. नाहीतर इतर वेळेस आपल्याला घरातून बाहेरही पडता येत नाही किंवा काही ना काही एका पाठोपाठ एक असे काही ना काही कामं आपले चालूच असतात. आणि त्याच्यामुळे इतके सगळे छान वगैरे मस्त मेकअप वगैरे करून सगळे असे एकत्र जेव्हा बाहेर येतात तेव्हा खरंच किती मजा येते ना. आणि आमचे सवईकर काका, प्रेमचे पप्पा, तर त्यांच्याशी माझ्या काहीशा गप्पा चालू होत्या. आणि बाकी इतर मंडळी जे जे ओळखीचे आहेत त्यांच्यासोबत काहीशा गप्पा केल्या, काही फोटो सेशन्स केले. आणि आम्ही फॅमिलीने पण मस्त फोटोशूट केले. भाऊसोबत, पप्पांसोबत मुलींनी मस्त मस्त फोटोशूट केले त्यांच्या आजोबांबरोबर. आणि त्यामुळे नंदिनी आणि विधा पण खूप खुश होत्या आणि त्यांचे पण फोटो काढायला त्यांना खूप मजा येत होती आणि म्हणून त्या छान छान पोजेस देत होत्या.
आणि मग घोड्यावरनं नवरदेवाची मस्त वरात काढण्यात आली आणि हे बघून मुलींना खूप आनंद झाला. घोडा वगैरे बघून विधाला मस्त घोड्यावर बसवलं होतं, कारण आमच्या इकडे कळस तांब्यावाली म्हणतात. एक करवली असते जी कळस तांब्या घेऊन फिरते नवरदेवासोबत. तर विधाला तसं कळस तांब्या देऊन नवरदेवासोबत बसवलं होतं. तर ती खूप मस्त एन्जॉय करत होती आणि घोड्यावर बसून नाचत होती. पण ते इतकं काही शूट करायला मला जमलं नाही, कारण शार्वीला उन्हात घेऊन जाणं मला पॉसिबल नव्हतं. आणि हा जो लॉन्स आहे तो असा एकदम छान मस्त ठिकाणी होता की जेणेकरून म्हणजे हवा खेळती होती, तिथे मस्त हवा येत होती आणि त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि शार्वी पण शांत होती, रडत वगैरे काही नव्हती.
उभी करा ना उभी. शार्वी, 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 दीदीचं तोंड कसं, दीदीचं कसं असं? You bye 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 bye. पप्पाचं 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 असं, पप्पाचं असं. नवरी आली, अरे नवरी आली रे, नवरी आली रे, नवरी आली रे, नवरी आली रे. आले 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 आले. ए नवरी बघ, नवरी बघ, नवरी, नवरी आली, नवरी.
तर असं मग नवरदेव आणि नवरीची एंट्री झाली मस्त. आणि त्यानंतर आमचे बाकीचे नातेवाईक जे आले होते, माझे मावस भाऊ वगैरे, त्यांच्यासोबत मग जरा गप्पा गोष्टी केल्या. आणि माझे भाऊ मोठे आहेत, कुणाल भाऊ, त्यांच्यासोबत मग मी गप्पा मारत बसले होते जरा वेळ. आणि सोबतच शार्वीला थोडंसं म्हटले भात भरवू, कारण तिला भूक लागली होती. आणि मग नंतर ज्या लग्नाच्या ज्या काही विधी आहेत, बौद्धिस्ट पद्धतीने ज्या विधी असतात त्या विधींना सुरुवात झाली.
आंबेडकरांच्या मूर्तीचं पूजन होत आहे. छातीजवळ हात जोडून असू द्या. वन्नगंध गुणोपेतं एतं कुसुम संतति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेतेन लभामि मोक्खं. पुप्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनासभाव. घनसारप्पदीपेन दीपेन तमदंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्म च संघ सुगततनुभवा धातुओ धातुगर्भे लंकाय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च थूपे सब्बे बुद्धस्स बिम्बे सकलदस दिसे केसलोमादि धातु वन्दे सब्बेपि बुद्धं दसबलतनुजं बोधिचेत्यं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेसु पतिठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीचं पूजन होत आहे. छातीजवळ हात जोडा. सकल विद्या विदुर ज्ञानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीर घोषं गौरवर्णं सुकाय अभय सुजन नेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू अद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत आमुचा करा भक्त काजा सौदार संगरी शास्त्र धरिता करी कांपला अरी उरी रौद्र रूपा मुक्ती पथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिला अगतिका मार्ग साजा, राष्ट्रघटना कृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा, शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीम.
हात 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 खराब आहे तुझे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीजवळ दोघांनी संयुक्तिक अर्पित करा.
हात खराब आहेत बेटा तुझे.
माऊ, हात धुवून ये जा ना, तिथे जार आहे जा.
जा तिथे, जा समोर जा. हात अंगाला लागतात ते.
जा जार ने. नको बेटा, कपडे खराब होतील.
या ठिकाणी दक्षता आणि प्रेम यांच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही अडीअडचणी संकट येऊ नयेत, त्या अनुषंगानं भगवंताने सांगितलेले परित्राण, ज्याला आव्हान सुत्त म्हणतात, ते या ठिकाणी होतंय. छातीजवळ हात जोडून असू द्या. विपत्ती पटी विहाय सब संपत्ती सिद्धिया, सब रोगा विनाशाय भवे दीघायुतायकं, सब दुःखा विनाशाय भवे निब्बान संतिके. भन्ते अनुगं कत्वा परितं वृत्त मंगलं, समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता. सधम्म मुनिराजस्स सुनन्तु सक्कमोक्षदं. धम्मसवन कालो अयं भदन्ता, धम्मसवन कालो अयं भदन्ता, धम्मसवन कालो अयं भदन्ता. ये संता संत चित्ता तीसा गुणगण गहन व्यावृता सब कालं. एते अयंतो देवावरं कनकमय मेरु राजे वसंतो. संतो संतो सहेंतु मुनिवरं वचनं सोंतो मग्ग सुमग्गा. सब्बेसु चक्रवाळ यक्खा देवाच ब्रह्मणो यम अम्मेहि कत्तं पुय्यं सब संपत्ति साधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होन्तु आरक्षासु विशेषतो.
आणि अशा पद्धतीने खूप छान मस्त योग्य पद्धतीने सगळ्या ज्या विधी असतात लग्नाच्या त्या पार पडल्या. आधी साक्षीगंध विधी असतो, मग त्यानंतर ज्या लग्नाच्या विधी असतात त्या पार पडल्या आणि त्या ऐकताना ना खरंच खूप छान वाटत होतं.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या थोड्या कमी झाल्या.
आणि मग त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला गेलो. वहिनी, नंदिनी, विधा, सोबत भाऊ, जे माझे मोठे भाऊ आहेत ते, कुणाल भाऊ, सिद्धार्थ भाऊ, हे सगळे आम्ही एकत्र जेवायला गेलो, नंदिनीचे पप्पा. आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. जेवण पण खूप छान होतं.
आताच जेवण झालंय मस्त आणि बसलोय आम्ही. जरा इथे गारवा वाटतोय कारण जिथे आता लग्न लागलं तिथे शेड आहे पत्र्याचं, खूप जास्त गरम होतोय तिथे. मग आता इकडे येऊन बसलोय, मस्त शांत वाटतंय. वहिनी आहेत, गप्पा मारतोय मस्त. इकडे नंदिनी आणि आईस्क्रीमवर आईस्क्रीम चाललेल्या आहेत मुलींच्या, सारख्या आईस्क्रीम खातात. पूर्ण तोंड कसं होऊन गेलंय, काही मेकअप नाही काही नाही, सगळं गेलंय मेकअप, हा ना. आणि मस्त जेवण केलं मुलींनी, स्वतःच्या हाताने जेवण केलं आणि मस्त लग्न पण खूप छान लागलं. आणि भरपूर पाहुणे आलेले आहेत, भरपूर नातलग भेटले, माझे भाऊ आहेत ते भेटले. आणि आता इकडे शार्वी, मी आणि वहिनी आहेत, आम्ही सगळे बसलोय. आणि शार्वी जरा किरकिर करते आहे म्हणून तिला इथे शांत घेऊन बसलोय, कारण लगेच गाडीत जर निघालो तर खूप रडेल, मग त्याच्यामुळे जरा शांत म्हटलं तिला जरा नादवू इथे बसून, असं बसलोय. मग पाडली पण नंदिनीचा गजरा. हा, मी पण गजरा लावलाय. विदा कुठे गेली? विदा विदा इकडे तिकडे पळतीये, करवली ती, करवली म्हणून इकडे तिकडे पळतीये. हा, तुझी मेहंदी दाखव. ही बघ माझी मेहंदी. मी एकाच हातावर मेहंदी काढली ऍक्च्युली, कारण शार्वीमुळे मला नाही जमलं हातावर जास्त मेहंदी काढायला. इकडे नंदिनीची मेहंदी, असं दाखवायचं, असं दाखवायचं. हा, आणि मागते मागते हात. अरे वा, अशी छान छान मस्त मेहंदी काढलेली आहे. ओ, आणि ते आमचं रडणं चालू आहे.
आणि मग असं मस्त जेवण वगैरे करून माझी एक बहीण पण भेटली, मग तिच्याशी जरा गप्पा मारल्या. त्यानंतर शार्वीला झोपवली, म्हणजे जरा मांडीवरच थोपटून तिला झोपवली. मग मी खाली मांडी घालून बसले होते, कारण वरती बसायला मला तिला झोपवायला जमलंच नसतं. मग त्याच्यामुळे खाली बसले आणि मग तिला थोपटली, तिला झोपवली. आणि त्याच्यानंतर मग म्हटले जरा फोटोशूट वगैरे करू नवरी नवरदेवांसोबत. मग त्याच्यामुळे फोटो काढायला आम्ही गेलो स्टेजवर. तोपर्यंत शार्वीला पप्पांकडे दिलं आणि ती पप्पांच्या मांडीवर मस्त झोपली होती शांत. तेवढाच मला वेळ मिळाला जरा इकडे तिकडे फिरायला वगैरे फोटोज काढण्यासाठी. फोटोज काढले, दोघांचं अभिनंदन केलं, कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलं. आणि नवरी आणि नवरदेव खूप जास्त छान दिसत होते. आणि आमची नवरी ही आहे दक्षता, तर त्या पण खूप छान दिसत होत्या.
आता आम्ही घरी निघालो आहोत. लग्न खूप छान पार पडलं आणि पावसाचं वातावरण झालंय. इकडे तुम्ही बघू शकता, हायवे आहे आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि शार्वीला भाऊने घेतली आहे. खूप छान हॉल होता, लॉन्स म्हणतात इकडे नाशिकला असेच लॉन्स आहेत बरेचसे. शिवगंगा लॉन्स म्हणून आहे, हे बघा इकडे नाव आहे. आणि बराच पाऊस भरलाय, त्याच्यामुळे आम्ही जरा घाईत निघतोय. सो आता मी घरी जाऊन तुमच्याशी बोलते. किती पाऊस भरलाय, बापरे, काळोख झालाय नुसता 5 वाजताच. बापरे, हवा सुटलीये खूप. चला चला चला, घाई झाली, उशीर झाला, चला बस. सो लग्न वगैरे सगळं छान मस्त झालं. कसं ना, एकदम छान लग्न होतं. खूप मजा आली लग्नामध्ये, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. नवरी आणि नवरदेव खरंच खूप सुंदर दिसत होते. खूप छान जोडी आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप त्यांना शुभेच्छा आणि त्यांना खूप जास्त अभिनंदन. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for another more exciting videos and thank you for watching. भाऊराय आले, बाय. <laughs>